मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी घातली आमदार चंद्रकांत पाटील यांची समजूत. साक्री गावच्या आमदार मंजुळा गावित यांच्या मुलाच्या लग्नात सोहळ्याला धुळे येथील उपस्थिती देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विमानाने जळगाव येथे आगमन झाले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका हॉटेलमध्येच आमदार चंद्रकांत पाटील यांना बोलविले होते. यावेळी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन उपस्थित होते. आमदार चंद्रकांत पाटील यांचा खासदार रक्षा खडसे यांच्या उमेदवारी विरोध असल्याने मुख्यमंत्र्यांनी त्यांची समजूत घातली. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे धुळ्याकडे कारने रवाना झाले. त्यांच्यासोबत ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन देखील होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोजक्या काही नेत्यांची जळगावात भेट घेतली. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.
Gandhi Tirth निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.